नागपूर पोलिसांना एका मोठ्या चोरीच्या गुन्ह्यात यश आलं आहे. पोलिसांनी चोरीचा छडा लावत आरोपीला अटक केली आहे आणि आरोपींकडून सुमारे चार लाख पन्नास हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि चोरीसाठी वापरलेली ॲक्टिवा मोपेड जप्त करण्यात आली आहे. नागपुरातील एका घरात चोरी झाल्याची तक्रार दाखल झाली होती. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार ते घराला कुलूप लावून बाहेर गेले असताना अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाटातील सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची तक्रार त्यांनी दाखल केली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळवली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. चौकशी दरम्यान आरोपीने आपला गुन्हा कबूल केला आहे. आरोपीच्या कबुलीनुसार पोलिसांनी चोरीस गेलेले चार लाख पन्नास हजार रुपयांचे दागिने जप्त केलेत. यासोबतच पोलिसांनी आणखी एका गुन्ह्याचा उलगडा करत एका निळ्या रंगाची ॲक्टिवा मोपेड एम एच एकोणपन्नास सी एम एक्क्याण्णव एकोणचाळीस देखील जप्त केली, ज्याची किंमत साठ हजार रुपये आहे.
गिट्टीखदान पोलीस स्टेशनला सतरा तारखेला एक घरफोडी घडलेली होती. त्यामध्ये पाच लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोने, चांदी आणि काही कॅश गेलेली होती. त्या अनुषंगाने गिट्टीखदान डी बी पथकाने सदर आरोपींचा शोध लावलेला आहे आणि त्या आरोपींचं नाव यश निमजे आणि याच्यामध्ये आत्तापर्यंत चार लाख पन्नास हजार म्हणजे ऑलमोस्ट नव्वद नव्वद टक्के रिकव्हरी करण्यात आलेली आहे. यश निमजेसोबत दोन अल्पवयीन मुलं पण होती, त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. यश निमजे या आरोपीचं नाव आहे, त्याच्यासोबत दोन अल्पवयीन मुलं आहेत आणि एकंदरीत चार लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गेला मुद्देमाल पाच लाख पन्नास हजार आहे, त्यापैकी चार लाख पन्नास हजार ताब्यात घेण्यात आलेला आहे.
नागपूर पोलिसांनी त्यांच्या तपास कौशल्याचा वापर करून एका मोठ्या चोरीचा पर्दाफाश केला आहे. यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांवरील विश्वास अधिक वाढला आहे.